जय महाराष्ट्र मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या गटाला सर्वात मोठा धक्का. शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि विद्यमान मंत्री गुलाबराव पाटलांना जोरदार धक्का. जिल्ह्यातून या निवडणुकीत झालाय सुपडा साफ. त्यासोबत भाजपाला सुद्धा सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. महाविकास आघाडीने 42-0 जिल्ह्यात असा दणकेबाज विजय मिळवल्याने शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच उद्धव ठाकरे यांच्या नावाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं कोणती निवडणूक होती ज्यामध्ये ठाकरे गट आणि महाविकास आघाडीने भाजपा शिंदे गटाचा सुपडा साफ केलेला दिसत आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील राजकारणाला हादरवणारी आणि महत्त्वाची बातमी आणि महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे. या निवडणुकीमध्ये गुलाबराव पाटलांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यांचे अनेक महत्त्वाचे शिलेदार हे धारातीर्थी पडले आहेत आणि ठाकरेंचे जे पैसे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती यामध्ये जनशक्तीच्या बाजूने मोठा निकाल समोर आल्याने गुलाबराव पाटलांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात आणि पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे हा एकतर्फी निकाल लागल्याने आता पुढे काय निर्णय होतोय याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण बघणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. सहकारी संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने भाजप आणि शिंदे गटाला जबरदस्त धक्का दिलेला आहे आणि ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. तब्बल 42 यामध्ये जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत, तर 0 जागांवर शिंदे गटाला यामध्ये विजय मिळवता आलेला आहे आणि यामुळे राजकीय समीकरणे पूर्णपणे जिल्ह्यातली बदललेली आहेत. सत्ताधारी गटासाठी हा मोठा निकाल धक्कादायक आणि मोठा पराभव ठरलेला आहे. या पराभवामुळे विशेषतः गुलाबराव पाटील यांच्या राजकीय नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. जळगाव जिल्ह्यातील सहकारी क्षेत्रात भाजपा शिंदे गटाचा प्रभाव कमी होत चालल्याचं स्पष्ट संकेत या निकालातून मिळालेले आहेत. निकालाने बदललेले जळगावचे राजकीय चित्र. जळगाव जिल्ह्यातील सहकारी संस्था निवडणूक ही केवळ सोसायटी निवडणूक नव्हती, तर ती प्रत्यक्षात राजकीय शक्ती परीक्षा होती. भाजप आणि शिंदे गटाने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, मात्र निकालाने त्यांच्या गणितांवर पाणी फिरले आणि महाविकास आघाडीने चांगला जोर देत प्रचारामध्ये सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती आणि ठाकरेंच्या निष्ठावान शिलेदारांनी महाविकास आघाडीसोबत आपला विजय पक्का केला होता. महाविकास आघाडीने प्रत्येक मतदारसंघात जोरदार मुसंडी मारत भाजपा शिंदे गटाला पूर्णपणे निष्प्रभ केले होते. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीत महाविकास आघाडीची आघाडी वाढत गेली आणि अखेर निकाल जाहीर झाला. भाजपा शिंदे गटाला एकही जागा मिळाली नाही. हा निकाल केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर तो जनतेच्या मनातील राजकीय संदेश असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात.
गुलाबराव पाटील यांना मोठा धक्का बसल्यानंतर जळगाव जिल्ह्यात शिवसैनिकांनी आनंद उत्सव साजरा केला. तसेच यामध्ये ज्यामध्ये राजकीय वर्चस्व त्यांचं मानलं जात होतं त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. सहकारी क्षेत्रात त्यांचा प्रभाव मजबूत असल्याचं मानलं जात होतं. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांच्या समर्थक उमेदवारांचा दारुण पराभव झाला. या पराभवामुळे त्यांच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित झाले आहेत. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, संघटनात्मक कमकुवतपणा आणि जनतेचा बदलता कल, तसेच ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती व हा त्यामुळेच गुलाबराव पाटलांचा हा पराभव झाल्याचं बोललं जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते हा निकाल म्हणजे गुलाबराव पाटील यांच्या राजकीय ताकदीला बसलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का आहे. भाजपा शिंदे गटाचा सुपडासाफ झाल्याने जळगाव जिल्ह्यात भाजपा आणि शिंदे गटामध्येच जे काही अंतर्गट आहेत त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाद आहेत. महाविकास आघाडीने ही निवडणूक रणनीतीपूर्वक लढवली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गट यांनी एकत्र येऊन मजबूत संघटन उभे केले होते. प्रचारादरम्यान स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, महागाई, सहकारी संस्थांतील भ्रष्टाचार यावर या महत्त्वाच्या मुद्द्यांवर महाविकास आघाडीने आक्रमक भूमिका घेतली होती. त्याचाच परिणाम म्हणून जनतेने महाविकास आघाडीवर विश्वास दाखवला आणि अभूतपूर्व विजय दिला. 42पैकी 42 जागांवर विजय मिळवणे हे केवळ हा विजय नाही, तर तो राजकीय इतिहासात नोंद घेण्याजोगा निकाल आहे. यामागील पराभवाची कारणे शिंदे गटाने शोधली असता भाजपा शिंदे गट विरोधात स्थानिक पातळीवर नाराजी होती. अनेक महत्त्वाचे कार्यकर्ते दुर्लक्षित झाल्याची भावना व्यक्त करत होते. तसेच भाजपा आणि शिंदे गट यामध्ये अंतर्गत मतभेद दिसून आले. उमेदवारीवरून नाराजी, गटबाजी आणि समन्वयाचा अभाव याचा परिणाम या मतदानावर झाला. महाविकास आघाडीची एकजूट ही महाविकास आघाडीने एकत्रित ताकद दाखवली. जनतासुद्धा त्यांच्यासोबत गेली. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. मजबूत संघटन आणि प्रभावी प्रचार यामुळे त्यांना फायदा झाला. जनतेचा बदलता मूड, राज्याच्या राजकारणात झालेल्या उलथापालथीचा परिणामसुद्धा स्थानिक पातळीवर दिसून आला. जनतेने सत्ताधारी गटाविरोधात मतदान केल्याचे स्पष्ट झाले. जळगावच्या राजकारणात नवा अध्याय. या निकालामुळे जळगाव जिल्ह्यातील नवा अध्याय सुरू झाला आहे. आजपर्यंत या भागात भाजपा शिंदे गटाचं वर्चस्व असलेल्या भागात सुद्धा महाविकास आघाडीने आपली ताकद सिद्ध केली. आगामी येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी हा निकाल अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. त्यामुळेच कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त करत ढोल, ताशे, फटाके आणि घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी विजय साजरा केला. हा विजय जनतेचा आहे अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीतील आघाडीच्या नेत्यांनी दिली. भाजपा शिंदे गटाची प्रतिक्रिया बघितली असता त्यांनी संयमी प्रतिक्रिया देताना सांगितले की हा आम्ही निकाल स्वीकारतो आणि पुढील काळात संघटन मजबूत करण्यावर लक्ष देणार असं त्यांनी सांगितलं. मात्र पक्षांतर्गत सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या पराभवामुळे पक्षात आत्मपरीक्षण सुरू झाले आहे. राज्याच्या राजकारणावर परिणाम झाल्यानंतर आता जळगाव जिल्ह्यात याचे परिणाम नेमके काय होतात आणि भाजपा शिंदे गटात कसे वाद पेटतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीला हा विजय आत्मविश्वास देणारा ठरणार आहे, तर भाजपा शिंदे गटासाठी हा महत्त्वाचा इशारा मानला जात आहे.
जळगाव जिल्ह्यातील सहकारी संस्था निवडणूक ही केवळ निवडणूक नाही, तर ती राजकीय शक्तीची लढाई ठरली. महाविकास आघाडीने भाजपा शिंदे गटाला 42-0ने पराभूत केला आणि सगळीकडेच हा ऐतिहासिक विजय मिळवला. गुलाबराव पाटील हे मंत्रिपदी राज्यात आहेत. ते अनेक ठिकाणी आपली भाषणं करतात आणि सांगतात की आम्ही विकास केला, आम्ही शिंदेसोबत विकासासाठी आणि हिंदूसाठी गेलो. मात्र त्यांच्याच मतदारसंघात हा मोठा झालेला पराभव हा पुढे काय त्यांचा निकाल लागू शकतो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे गुलाबराव पाटील यांना हा बसलेला धक्का भविष्यातील राजकारणासाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता जनता बदलासाठी तयार झाली आहे का, असं सुद्धा सगळीकडे म्हटलं जात आहे. त्यामुळेच येणाऱ्या आता पंचायत समिती, जिल्हा परिषद यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी ही एक दिलाने लढणार आणि गुलाबराव पाटील यांनी कशी ठाकरे विरोधात गद्दारी केली, त्यांना मंत्रिपद दिलं, पानटपरीवरून त्यांना मंत्रिपद आणलं, परंतु तरीसुद्धा त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला जाऊन गद्दारी केली. त्यामुळेच आता प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसैनिक असेल किंवा महाविकास आघाडीचा कार्यकर्ता असेल तो एक दिलाने लढून अशा गद्दारांना प्रत्येक निवडणुकीमध्ये धडा शिकवणार असंही तेथील कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुढे ज्या काही छोट्या मोठ्या निवडणुका होतात त्यामध्ये सुद्धा ठाकरे गटाचे अनेक नेते लक्ष देऊन गुलाबराव पाटील असतील किंवा जे काही गिरीश महाजन भाजपाचे त्यांच्या विरोधात अनेक महत्त्वाच्या निवडणुका आता छोट्या मोठ्या येणार आहेत. त्यामध्ये सुद्धा ठाकरेंचे सैनिक आणि महाविकास आघाडीचे सैनिक एकत्र लढून पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यावर भगवा फडकवतील यात काही शंका नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता येणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या निवडणुका आहेत पंचायत समिती, जिल्हा परिषद यामध्ये सुद्धा शिंदे गटाचा असाच दारुण पराभव भाजप आणि त्यांच्यामध्ये अंतर्गत असलेल्या युद्धामुळे होणार आहे का, की ठाकरे आणि महाविकास आघाडी यांचाच झेंडा पुन्हा एकदा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये फडकणार आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर कोणाचा झेंडा फडकावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.